नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Arvik Academyच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी संभाजी ठाणगे सर आपलं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की स्कॉलरशिप परीक्षा म्हणजे शिष्यवृत्ती परीक्षा फेब्रुवारी 2024 ही फेब्रुवारी महिन्यात संपन्न झाली आणि त्याच्यानंतर प्रथम उत्तर तालिका जी आहे, म्हणजे अंतरिम उत्तर तालिका आपण तिला म्हणतो, म्हणजेच फर्स्ट ॲन्सर की, ती पण 15 ते 20 दिवसांनी ती त्याच्यानंतर प्रसिद्ध झाली. त्यानंतर परत अजून 18 ते 20 दिवसांनी मला वाटतं आहे सेकंड ॲन्सर की आली आणि ती फायनल ॲन्सर की म्हणून आपण तिला ओळखतो किंवा ती प्रसिद्ध करण्यात आली. आता ह्या दोन ॲन्सर की प्रसिद्ध केल्यानंतर शेवटला परत 30 एप्रिल ह्या दिवशी आपला जो काय अंतरिम निकाल आहे स्कॉलरशिप परीक्षेचा तोही राज्य परिषदेतर्फे प्रसिद्ध करण्यात आला. आता हा व्हिडिओ बनवण्यामागचं एकमेव कारण तुम्हाला दोन शंका किंवा समाधान शंका ज्या आहेत त्या शंकेचं समाधान आपल्याला करायचं आहे. तर बऱ्याच पालकांनी किंवा बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी आपल्या व्हिडिओजना कमेंटमध्ये काही प्रश्न विचारले होते आणि त्या प्रश्नामध्ये बरेचसे प्रश्न असे होते की त्या ठिकाणी मला एवढे एवढे मार्क मिळालेले आहेत, मला समजा 220 मार्क मिळालेले आहेत, 280, 196 असे मार्क्स मिळालेले आहे, काय असतील ते, सो म्हणजे 100 काय समसंख्या म्हणतो आपण, ते मार्क्स तुम्हाला मिळाले असतील, कारण प्रत्येक प्रश्नाला 2 मार्क्स आहेत. आता जास्त वेळ काय आपण घालवत नाही. आजचा व्हिडिओ बनवण्यामागचं दोनच कारण आहे आणि त्याच्यावरच आपण चर्चा करणार आहोत. कमी वेळेचा व्हिडिओ बनवण्याचा मी लवकरात लवकर प्रयत्न करतो. आता यामध्ये पहिली शंका जी बऱ्याच जणांनी उपस्थित केली किंवा बऱ्याच जणांनी समस्या विचारली की मला एवढे मार्क्स आहेत मग माझं सिलेक्शन होईल का? तर विद्यार्थी मित्रांनो हे पहा, याच्यासाठी मी एक कट ऑफचा व्हिडिओ लगेच साधारणपणे ॲन्सर की, प्रथम ॲन्सर की येण्याच्या अगोदरच आपल्या चॅनलवरून प्रसिद्ध केलेला आहे. आता तो तुम्हाला पाहायचा होता, पण बऱ्याच जणांनी तो व्हिडिओ पाहूनही देखील परत कमेंट्स केलेले आहे की आमच्या जिल्ह्याचा किंवा आमच्या ठिकाणचा जो काही कट ऑफ आहे तो कट ऑफ येऊ शकतो का या मार्कापर्यंत. तर माझ्या मते काहींच्या बाबतीत काय कन्फ्युजन झालेलं आहे पहा, मी जो कट ऑफ सांगितला आहे तो कट ऑफ सांगितलेला आहे पर्सेंटेजमध्ये, म्हणजे शेकडेवारी किंवा टक्क्यांमध्ये. आणि बरेचसे जण काय करतायत, समजा एखादा म्हणतोय मला 212 गुण मिळालेले आहेत आणि ते 212 गुण मिळाल्यानंतर मी क्वालिफाय होईल की नाही, किंवा मी पात्र ठरेल किंवा नाही, किंवा मला स्कॉलरशिप मिळेल किंवा नाही, किंवा मेरिट लिस्टमध्ये मी येईल किंवा नाही. तर हे याच्या बाबतीत मी सांगितलं टक्केवारीत रिझल्ट तुम्हाला कट ऑफ सांगितला आहे. मग याच्यासाठी फक्त एक काम करा की तुम्हाला जे काही गुण मिळालेले आहेत, हे पहा मिळालेले गुण, मिळालेले गुण भागिले एकूण गुण, एकूण गुण गुणिले 100, म्हणजे हे तुम्हाला भेटतील पर्सेंटेजमध्ये. एवढंच काम करायचं आहे. बऱ्याच जणांनी हे न करता मग बरेच जण कमेंट्समध्ये विचारतायत आणि बऱ्याच जणांना वाटतं आहे की मी ॲन्सर देत नाही किंवा रिप्लाय देत नाही, तर तसं नाही आहे. त्या कट ऑफ मी तुम्हाला ऑलरेडी तुमच्या जिल्ह्याचा सांगितलेला आहे, ग्रामीणचाही सांगितलं आहे, शहरीचाही सांगितलं आहे, इयत्ता 5वी इयत्ता 8वी दोन्हीचा पण सांगितलं आहे. आता 5वीच्या बाबतीत थोडा कट ऑफ थोडासा खाली येऊ शकतो, हे मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं, त्याचे कारणं पण सांगितले होते. तर आता काय तुमच्याजवळ तुम्हाला ऑलरेडी आता हे करायची गरज नाही, कारण तुमचा अंतरिम निकाल 30 एप्रिलला काय झाला आहे, हे पहा 30 एप्रिल 2024 या दिवशी प्रसिद्ध झालेला आहे अंतरिम निकाल, म्हणजे इंटरिम रिझल्ट म्हणतो त्याला आपण. तर हा प्रसिद्ध झाला आहे म्हणजे हा तात्पुरता रिझल्ट आहे, याच्यात बदल होऊ शकतो जर तुमचे मार्क्स वाढत असतील तर, परंतु शक्यतो होत नाही, कारण बरेचसे टेक्नॉलॉजी आपण त्याच्या वापरतो, कॉम्प्युटरच्या साह्याने पेपर तपासले जातात. तरीसुद्धा 30 एप्रिल 2024ला तुमची अंतरिम उत्तरसूची प्रसिद्ध झाली. आता ह्या कमेंटचं उत्तर मला पहिल्यांदा द्यायचं होतं म्हणून मी तुम्हाला सांगितलं होतं, त्या कट ऑफच्यामध्ये तुम्हाला सगळ्या जिल्ह्याचे ग्रामीण शहरी कट ऑफ साधारणपणे किती लागू शकतो ते टक्केवारी दिले. हे जर एखाद्याला नसेल तर ह्या सूत्राचा वापर करून टक्केवारी काढा. आणि ऑलरेडी आता तुम्ही अंतरिम रिझल्ट पाहिलेला आहे, म्हणजे तुम्हाला पर्सेंटेजमध्ये मार्क्स काढणे एकदम सोपं होईल, समजलं. म्हणजे तिथे एकूण गुण येतात, भाषा तुमचा पेपर 1 पेपर 2 यांचे एकूण गुण ते किती आलेले आहेत त्याला भागिले एकूण गुण. आता एकूण गुण कमी जास्त होऊ शकतात, म्हणजे कमी होतील, जास्त नाही म्हणता येत पण कमी होतील, कारण काही प्रश्न हे असे तारांकित केलेले आहेत, पहा स्टार केलेले दिसतात. काहींनी कमेंट्समध्ये विचारलं होतं याचा काय अर्थ होतो, तर सरळ सरळ ते प्रश्न कॅन्सल झाले आहेत. मग हे जर प्रश्न कॅन्सल झाले असतील तर अशा प्रश्नांचे गुण राज्य परिषद विद्यार्थ्यांना देत नाही. म्हणजेच काय, तर याचा अर्थ असा झाला की ते कॅन्सल झालेले आहेत आणि कॅन्सल झाले तर तुमचा आउट ऑफ मार्क्स जे आहेत म्हणजे एकूण गुण जे आहे ते पण कमी होणार, अर्थात म्हणजे तुमच्या मार्कांवर काहीच फरक नाही पडणार, म्हणजे जी टक्केवारी यायची तीच येईल. ठीक आहे. तर आता ही पहिली शंका बऱ्याच जणांनी विचारली, बऱ्याच जणांनी कमेंट्समध्ये होतं, त्याच्यामुळे मी आता एक व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगणार होतो आणि ते सांगितलं. दुसरी बऱ्याच जणांनी कमेंट्समध्ये विचारलेलं आहे की फायनल रिझल्ट कधी येईल, म्हणजे त्यांना असं म्हणायचं आहे की गुणवत्ता यादी ज्या आहे त्या गुणवत्ता यादी म्हणजे मेरिट लिस्ट स्टेटच्या असेल, डिस्ट्रिक्टच्या असेल, म्हणजे राज्यस्तरीय जिल्हास्तरीय अशा ज्या याद्या आहेत त्या राज्य परिषदेतर्फे कधी प्रसिद्ध होईल. तर विद्यार्थी मित्रांनो त्यासाठी आपण थोडंसं कॅल्क्युलेशननेच पाहू, मग तुम्हाला मी डेट पण सांगतो.
कुठपर्यंत कधीपर्यंत लागेल ती. तर 30 एप्रिल 2024ला अंतरिम रिझल्ट आला, बरोबर. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं होतं की 10 दिवस म्हणजे काय, साधारणपर्यंत 10 मे 2024 पर्यंत तुम्हाला ऑब्जेक्शन घेता येणार होते. जर तुम्हाला शंका असेल, तुमचे मार्क्स तुम्ही चेक केलेले आहेत ॲन्सर कीनुसार, उत्तर तालिका जी दिलेली आहे त्यांनी ॲन्सर की, फायनल ॲन्सर की, त्याच्यानुसार तुमचे मार्क्स जर जास्त असतील आणि ते कमी दाखवत असतील ह्या रिझल्टमध्ये, ठीक आहे नाही, 30 एप्रिलच्या, तर अशा वेळेस तुम्ही पडताळणी करू शकता. गुण पडताळणी त्याला म्हणतो आपण, मार्क्स व्हेरिफिकेशन, ते करता येत होतं आणि त्याची मुदत होती 10 मे 2024. ठीक आहे. आता 10 मेच्या नंतर आता ज्यांचे ज्यांचे ऑब्जेक्शन आले ते ऑब्जेक्शन शाळेमार्फत तुम्हाला घ्यायचे होते, मी ते पण सांगितलं होतं एका व्हिडिओमध्ये. तर ते व्हॅलिड असतील किंवा समजा असं चुकून होतं, म्हणजे शंका जवळजवळ ठेवण्यात काय अर्थ नाही, कारण कॉम्प्युटराईज मार्क्स आपण तपासतो त्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये शक्यतो चुका नसतात. मग त्या अर्थाने आल्याच एखाद्या तर कंप्लेंट्स जे आहेत किंवा जे काही तुमच्या ऑब्जेक्शन्स आहेत ते कमी असतात एकदम, म्हणजे एवढे येणारच नाही आणि आले तरी ते कमी असतात. मग साधारणपणे आता 10 मे जर धरला तर 20 मे पर्यंत, जास्तीत जास्त 20 मेपर्यंत काय होतं, हे जे मार्क्स आहेत ते व्हेरिफिकेशन पूर्ण केलं जाईल. आता आज घडीला 21-22 आपण तारीख म्हणतो, बरोबर. तर आता ह्या आठवड्यात म्हणजेच साधारणपणे मी पूर्वी पण सांगितलं तर ह्या आता 21-22 म्हणजे साधारणपणे 28 मे 2024 पर्यंत साधारणपर्यंत मेरिट लिस्ट प्रसिद्ध होणार आहे. ही तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. म्हणजे होणार आहेत म्हणजे अधिकृत नाही, परंतु हा आपण एक तर्क लावलेला आहे. आणि साधारणपणे तुम्हाला माहिती आहे की ज्या तारखा किंवा जे डेट्स मी देतो त्या बऱ्याचशा अंशी त्या दरम्यानच रिझल्ट लागलेला आहे. आता पण लागणार आहे, काळजी करण्याचं कारण नाही. तर साधारणपणे 28 मे जास्तीत जास्त सांगितले मी, 28 मेपर्यंत जाऊ शकतो, याच्या पुढे जाणार नाही, कारण भरपूर सगळं काम झालेलं आहे ऑलरेडी, बरंचसं काम झालेलं असणार आहे. आणि मग फक्त लिस्ट रँकिंगनुसार तयार करायचं काम हे चालू असतं आणि ते झालं की त्याच्यानंतर राज्य परिषद ती प्रसिद्ध करते वेबसाईटवरती. मग आता बऱ्याच जणांच्या दुसऱ्याही समस्येचं मी उत्तर दिलं आहे तुम्हाला. हे थोडासा तर्क काही अनुभवातून आलेल्या गोष्टी ज्या आहेत त्याच्या अनुषंगाने मी तुम्हाला सांगितलं की तारीख काय, तर परफेक्ट तारीख सांगता येत नाही, कारण राज्य परिषदेने असं कुठेही प्रसिद्ध केलेलं नाही की या तारखेला निकाल लावू. परंतु साधारणपणे एक अंदाज असतो की जोपर्यंत जेव्हा तुमचा इंटरिम रिझल्ट लागतो, म्हणजे अंतरिम रिझल्ट जो अंतरिम निकाल आहे तो लागल्यानंतर 30 दिवसांच्या आत रिझल्ट लागतो. म्हणजे आता 30 एप्रिल जर आपण धरली, 30 एप्रिलनंतर म्हणजे ऑब्जेक्शनचे 10 मेपर्यंत घेतले तर त्याच्यानंतर 30 दिवस, म्हणजे एवढा वेळ लागणार नाही. माझ्या मते तुम्हाला आता हे 20 मे तर होऊन गेली आपली, 21-22 मेपासून 28 मेपर्यंत साधारणपणे रिझल्ट हा तुम्हाला लागलेला दिसेल, प्रसिद्ध झालेला दिसेल. गुणवत्ता यादीत तुमचं नाव आहे की नाही ते मला कमेंट बॉक्समध्ये नंतर कळवा, आता एक व्हिडिओ पाहिल्यानंतर. पण ह्या दोन बऱ्याच जणांनी कमेंट्स केले म्हणून याच्याबद्दल व्हिडिओ मी तुम्हाला बनवला आहे. फार मोठा व्हिडिओ बनवायचा नव्हता, पण स्पष्टीकरण देताना थोडा वेळ झाला आहे. ठीक आहे. तर जे विद्यार्थी आपल्या Arvik academy ह्या यूट्यूब चॅनलला नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे तुम्हाला आपले नोटिफिकेशन येत राहतील. आणि अजून एक महत्त्वाचं की जे आता स्कॉलरशिपचा अभ्यास करणार आहे 2025च्या परीक्षेसाठी, त्यांनी आता आपले व्हिडिओ पाहण्यास सुरुवात करायला पाहिजे. आधी सर्वात अगोदर व्हिडिओ तुम्हाला पाहायचा आहे स्कॉलरशिपचा पॅटर्न, म्हणजे त्याचा एक व्हिडिओ बनवलेला आहे सक्सेस होण्याचा कसा अभ्यास केला पाहिजे, तोही आधी सुट्टीत पाहू घ्या आणि नंतर मग आपण रेग्युलर लेक्चर तर असतात, ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर आजच्या पुरतं एवढं ठीक आहे. धन्यवाद. Thank you.